श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपंधरवडा पितृपक्ष सुरू आहे आणि येणाऱ्या गुरुवारी म्हणजेच सव्वीस सप्टेंबरला गुरुपुष्यामृत योग आहे. तर गुरुपुष्यामृत योग जो असतो तो सोने खरेदी करण्यासाठी अत्यंत उत्तम मानला गेलेला आहे. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत मुहूर्तावर जर का सोनं खरेदी केलं तर तुमच्या घरामध्ये सोन्याला सोनं लागून येतं, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हायला सुरुवात होते, तुमच्या आयुष्यामध्ये सोनं चांदी खरेदी करण्याचे योग हे वारंवार निर्माण होतात. या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत या दिवशी केलेली सोन्याची खरेदी ही तुम्हाला लाभते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की असं म्हणतात की गुरुपुष्यामृत या दिवशी जे सोनं आपण खरेदी करतो ते मोडण्याची वेळ आपल्यावर कधीच येत नाही, म्हणजे ते सोनं आपल्याजवळ कायम राहतं. अर्थातच महालक्ष्मीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं. तर यंदाचं या महिन्यात जे गुरुपुष्यामृत आलेलं आहे ते बऱ्याच कालानंतर आलेलं आहे, जवळजवळ चार ते पाच महिन्यानंतर हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. पण या गुरुपुष्यामृत मुहूर्त जो आलेला आहे तो आपल्या पितृपक्षामध्ये आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की आपण एकदा म्हणतो की पितृपक्षामध्ये सोनं खरेदी करू नका आणि हा योग तर गुरुपुष्यामृत मुहूर्त हा तर चांगला योग आपला या पंधरा दिवसामध्येच आलेला आहे, तर काय करावं ते आपल्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अतिशय व्यवस्थित तोडगा की तुम्ही पितर आणि गुरुपुष्यामृत हे दोन्ही सुद्धा गोष्टी सांभाळू शकता असा आपण एक उपाय ह्यामध्ये सांगणार आहे. त्याच पद्धतीनं गुरुपुष्यामृत दिवशी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला कुठली गोष्ट टाकायची जेणेकरून तुमचे चांगले योग त्या दिवशी निर्माण होतील. आणि महालक्ष्मीची एक साधी सोपी सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे, ती जर का केली तर आपल्याला आणखीन चांगले याचे लाभ हे मिळणार आहे. ते आपण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पितृपक्षामध्ये जो पितृपक्ष असतो तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. आपण त्यांचं आठवण काढतो, त्यांची सेवा करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, त्यांचं तर्पण करतो, दानधर्म करतो. हा संपूर्ण पंधरा दिवस आपण पितरांच्या स्मरणात घालवावा, त्यांच्यासाठी दानधर्म करावा यासाठी आहे. पण आता गुरुपुष्यामृत मुहूर्त आलेला आहे, तर आपण या दिवशी असं करू शकतो की तुम्ही सोन्याच्या खरेदीसाठी बुक करून ठेवू शकता, अगदी अर्धे किंवा पूर्ण पैसे देऊन किंवा एक ऐंशी ते नव्वद टक्के रक्कम सोन्याची देऊन जर का तुम्हाला काही सोनं खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही सोनं हे बुक करून त्या दिवशी ठेवू शकता, म्हणजेच ते त्या दिवशी खरेदी केल्यासारखं होईल. पण दोन तारखेला जेव्हा सर्व पितृ अमावस्या संपेल आणि तीन तारखेपासून घटस्थापना सुरू होते तेव्हा तुम्ही ते आण आणू शकता. आपले जे विश्वासातले सोनार असतात, प्रत्येकाच्या गावामधला जो विश्वासू सोनार असतो, जिथून आपण कायम सोने खरेदी करतो, तिथं जाऊन तुम्ही अशा पद्धतीचा उपाय हा करू शकता की गुरुपुष्यामृत मुहूर्तावर जाऊन तुम्ही एखादं दागिना, एखादं सोन्याची वस्तू, एखादं कुठला तरी सोन्याचा कॉईन, जे तुम्हाला सोन्याचं जे काही घ्यायचं ते ते तुम्ही त्या दिवशी बुक करू शकता आणि पितृपंधरवडा संपल्यानंतर नंतर तुम्ही घरामध्ये ती गोष्ट आणू शकता. म्हणजेच गुरुपुष्यामृत मुहूर्तावर तुमची सोने खरेदीसुद्धा होईल आणि आपल्याला एक मनामध्ये रुखरुखसुद्धा राहणार नाही की आपण पितृपक्षामध्ये घरामध्ये सोनं आणलं.
खरं तर पितृपक्ष हा वाईट नसतो. आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला पितृपक्षामध्ये मिळतात. आपले पितर हे सूक्ष्म रूपानं पृथ्वीतलावर अवतरित असतात. त्यांची जास्तीत जास्त सेवा करावी म्हणून हा पितृपंधरवडा हा आपल्यासाठी योग असतो, प्रसिद्ध असतो. तर आपण हे का नको म्हटलेलं आहे की आपलं लक्ष हे पितरांच्या सेवेत राहावं, सोनं खरेदी करू नये असं पितर कधीच म्हणत नाहीत. उलट आपल्या वंशजांनी जास्तीत जास्त सोनं खरेदी केलं म्हणजेच त्यांची भरभराट होती हे बघून पितरांना आनंदच होतो. पण त्यांच्या सेवेमध्ये कुठलीही कमतरता होऊ नये किंवा तुम्ही सोने खरेदीमध्ये तुमचं लक्ष जर का दिलं तर तुमचं पितरांकडे थोडंसं दुर्लक्ष होईल, त्यांचं स्मरण तुमच्याकडून होणार नाही, म्हणून कदाचित पितृपन पक्षामध्ये कुठलीही नवीन सुरुवात करायची नसते म्हणतात आणि पितृपक्षामध्ये सोनं खरेदी करू नये म्हणतात. तर आपण अशा पद्धतीचा उपाय करू शकतो. गुरुपुष्यामृत मुहूर्तावर सोनं बुक करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला सोन्याची खरेदी जमलीच नाही तर या दिवशी तुम्ही आपल्या घरामध्ये हळद आणायची आहे. हळद तुम्ही कितीही आणा, हळद हे लक्ष्मी स्वरूप मानलेलं आहे. सोनं जसं लक्ष्मी स्वरूप मानतो तसं हळदीला सुद्धा सोन्या इतकंच महत्त्व आहे. जर का तुम्हाला गुरुपुष्यामृत दिवशी सोनं खरेदी जमलं नाही तर आपल्याला छोटंसं का होईना हळदीचं एखादं पाकिट घरामध्ये आणायचं आहे. हळकुंड आणलं तरीसुद्धा चालेल. या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी ही दिवसभरात मिळेल. आपल्या आसपाससुद्धा निगेटिव्ह एनर्जी राहणार नाही. आणि पिवळं जे सोनं खरेदी करतो, पिवळी हळद आहे, हे सगळं गुरुग्रह आपलं बळकट करतं. त्यामुळे तुम्ही जर का हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मिसळली तर तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो. आणि त्या दिवशी तर गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे आणखीनच तुम्हाला त्याचे जास्तीत जास्त लाभ होणार आहे. तुमच्या घरी महालक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर या दिवशी महालक्ष्मीची सेवा नक्की करा. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्याला कुंकुमार्जन करा, अभिषेक करा. महालक्ष्मीचं जे श्रीयंत्र आहे ते जर का घरामध्ये असेल तर तुम्ही नक्की जे काही चांगले चांगले योग येत असतात त्या दिवशी कुंकुमार्जन करा. आवर्जून दुधाचा खीर किंवा दुधाचा कुठलाही पदार्थ तुम्ही या गुरुपुष्यामृत मुहूर्त मुहूर्ताच्या दिवशी करत जावा, कारण गुरुपुष्य हे मुहूर्तसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीची सेवा आपण या दिवशी केली तर आपल्या घरामध्ये सोनं येण्याचे जे काही योग असतात ते जास्तीत जास्त आपल्याला जुळून येतात. त्यामुळे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण करू शकतो. तर आता तुमचा प्रॉब्लेम क्लिअर झाला असेल की बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम असेल की पितृपक्ष आहे पण गुरुपुष्यामृत मुहूर्त मी कसा काय सोडू. तुम्ही बुक करू शकता. जर का तुमची मनात इच्छा असेल तर तुम्ही सोनं आणू शकता. फक्त मनामध्ये कुठलाही ग्रह किंतु न आणता तुम्ही सोनं आणा आणि जसं तसं नाही जमल्यास तुम्ही ते जे काही असेल सोनं ते बुक करा. कारण आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. पुढच्या महिन्यात सुद्धा गुरुपुष्यामृत योग आहे. अगदी चोवीस ऑक्टोंबरला गुरुपुष्यामृत योग आहे. त्यानंतर लगेच नोव्हेंबर महिन्यात सुद्धा एकवीस नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत योग आहे. म्हणजे लागोपाठ आता या गुरुपुष्यापासून अगदी तीन महिने हा पुढचा आणि त्याच्या पुढचा असे तीन महिने हे मुहूर्त येणार आहे, त्यामुळे तुम्ही इतर वेळेससुद्धा खरेदी करू शकता. पण नक्की तुम्ही जर का हळदीची खरेदी केली तर तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक होईल. ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांच्या मनातला संभ्रम हा दूर होईल. जर का तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल, माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल, माहितीपूर्ण व्हिडिओ वाटत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.